बँक ऑफ बडोदा सलाबतपूर शाखेच्या वतीनं शरणपूर वृद्धाश्रमासाठी गृहोपयोगी वस्तू भेट. नेवासा तालुक्यातील बँक ऑफ बडोदा सलाबतपूर शाखेच्या वतीनं नेवासा खडका रोडवर असलेल्या शरणपूर वृद्धाश्रमासाठी गृहोपयोगी वस्तू भेट दिल्या. यावेळी सर्व अधिकाऱ्यांच्या हस्ते सदरच्या गृहोपयोगी वस्तू वृद्धाश्रम चालकाकडे सुपूर्द करण्यात आल्या. शरणपूर वृद्धाश्रम प्रांगणात झालेल्या कार्यक्रमप्रसंगी सलाबतपूर शाखेचे शाखा व्यवस्थापक संतोष खंडीझोड हे होते, तर बँकेचे कृषी अधिकारी राजेश मोरे, अमोल लोखंडे, वृद्धाश्रमाचे संस्थापक रावसाहेब मगर, कमिटीचे अध्यक्ष पत्रकार बाळासाहेब देवखुळे, नेवासा फाटा येथील सुकल्पना मल्टीस्टेटच्या मीनाताई औताडे, पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र नळघे, सामाजिक कार्यकर्ते अर्जुन भोंगळ, अनिल दळवी, वृद्धाश्रम व्यवस्थापक संतोष मगर, भोजन कक्ष प्रमुख सौ ज्योतिताई मगर यावेळी उपस्थित होते. यावेळी वृद्धाश्रम कमिटीचे संपर्क प्रमुख पत्रकार सुधीर चव्हाण यांनी प्रमुख अतिथींची स्वागत करून प्रास्ताविक केलंय. वृद्धाश्रमास प्रथमच बँकेच्या वतीनं गृहोपयोगी वस्तू भेट दिल्याबद्दल बँक ऑफ बडोदाच्या सर्व अधिकाऱ्यांचा वृद्धाश्रमाच्या वतीनं सत्कार करून गौरव करण्यात आलाय. सदर प्रसंगी बोलताना बँक ऑफ बडोदाचे अधिकारी संतोष खंडीचोड म्हणाले की गरज असणाऱ्यांना मदत करणं हा उपक्रम राबविण्यात येतो, म्हणून शरणपूर वृद्धाश्रमाला गॅस शेगडी व 100 वृद्धांच्या स्वयंपाकासाठी पातेले व इतर साहित्य भेट देत असल्याचं सांगून यापुढेही गरज ओळखून मदत करत राहू अशी ग्वाही यावेळी बोलताना दिली आहे. वृद्धाश्रम कमिटीचे अध्यक्ष पत्रकार बाळासाहेब देवखेडे यांनी मनोगत व्यक्त करून उपस्थित मान्यवर अतिथींचं आभार मानलेत. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
बँक अशी करते जेणेकरून त्या गरजू लोकांनाच देण्याचा प्रयत्न करते. आणि आम्ही गेल्या वर्षी गेल्या तर आम्ही जुलै महिन्यामध्ये पण आम्ही लहान मुलांना गरजेच्या वस्तू आम्ही दिल्या होत्या आणि याच्यापुढे मी देत राहू, जसं तुमचं जे काय असतं त्याप्रमाणे. बँकेला जे बँकेचा जो असतो का टार्गेट असतो की गरजू लोकांनापर्यंत बँक पोहोचली पाहिजे, बँकेचं कार्य लोकांना कळलं पाहिजे, बँकेकडून काय त्यांना मिळेल किंवा त्यांना बँकेकडे काय पाहिजे, <clears throat> हे जर मिळालं तर खूप झालं. तर तुम्ही याच्यापुढे जर कधीही काही आला तर आम्हाला नक्कीच फोन करा, आम्ही पण नक्कीच त्याचा विचार करूया. धन्यवाद.
आदरणीय बाळासाहेबांना, सुधीर भाऊंना, नलगे सरांना ज्या दिवशी वृद्धाश्रम चालू झाला त्याच दिवशी सांगितलं होतं का प्रत्येक बँकेत शेष फंड असतो. आणि मग बाळासाहेबांचं आणि आमच्या नलगे सरांचं बँक ऑफ MAHARASHTRAमध्ये म्हणजे जोशी सर आमच्या गल्लीत राहत होते, त्यांना आम्ही 4 वेळेस प्रपोजल पाठवून सुद्धा आणि बाळासाहेब तिथं बसून, नलगे साहेब तिथं बसून, सुधीर भाऊ जायचे टच करायला. परंतु आणि आमचं विशेष म्हणजे संस्थेचं खातं त्या बँकेत असून आम्ही लिगली सगळं केलं होतं, तरी आम्हाला हा शेष फंड दिलेला नाही किंवा देता येत नाही असं सांगितलं. परत सेंट्रल बँकेला शेवगावला असताना त्यांनी तिथून वैयक्तिक मदत केली, पण म्हणे आम्ही बँकेत इंटरफेअर.